नमस्कार मित्रांनो, कोकणकर सुहास या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज गणपतीचा तिसरा दिवस आहे. काल आपला गणपती विसर्जन झाला आणि आता आपण दापोलीला चाललो आहे बहिणीकडे गणपतीच्या पाया पडायला आणि पूजा पण आहे. आणि पावसाचा खतरनाक चालू आहे पाऊस, हे बघा. आणि व्हिडिओ बघत राहा. आणि दापोलीवरनं आल्याच्या नंतर आजच्या दिवसभरात काय काय आपल्याला पाहायला मिळतं बघूया. आणि गणपतीकडे जायचं पाया पडायला आणि गावामध्ये जाऊ रात्री, जसं आपलं जागरण असतं. चला पुढचा व्हिडिओ बघूया आपण. पण निघालो दापोलीत. हे बघा, तीन गाड्या आहेत. हे बसले का सगळे? चला पुढचा प्रवास बघूया दापोलीतला आपण.
बाबांचा आहे.
मित्रांनो रस्ता बघा आणि पूर्ण एकदम ग्रीन अशी नजारा बघायला तुम्हाला कुठे मिळणार नाही. पावसामध्ये कोकणामध्ये जबरदस्त हा नजारा असतो. मित्रांनो दापोलीला पोहोचलोय आपण आणि रस्ताची अवस्था फारच बिकट आहे. दापोलीचा मार्केट सजलंय आणि गर्दी पण आहे खूप. हे बघा सगळे चाकरमणी आलेत गणपतीसाठी. होय, अशी लोक आहे ड्रायव्हिंग. आणि बघा हे आपल्या लेफ्ट हँड साईडला दापोली डेपो आहे आणि आपल्या राईटला जायचं आहे. इकडे पाऊसच नाही. महाराजांचा पुतळा बघा समोर. चालेल रे. मित्रांनो आपण पोहोचलोय आणि पाऊस एवढा खतरनाक चालू होता ना, तसं थांबलेलो मार्केटला दापोली. मित्रांनो दापोलीत आलो आपण CNG भरला, पण CNGची परिस्थिती बिकट आहे एकदम. मुंबईवरून गाड्या सगळ्या आलेत. हे बघा आता लाईन बघा CNGची. आणि नंबर लावून भेटेल की नाही ते पण माहिती नाही आपल्याला. बऱ्याच गाड्या आहेत रे. हे काय जिथं पोहोचलोय आपण आता पूजेसाठी. दीदी
बाबा बाबा.
<laughs> बाय, चल.
बाय.
नाही थांबणार.